की मी तुम्हाला जे सांगतो ते अंतिम सत्य आहे असं समजण्याचं कारण नाही. बुद्धाचं हे वेगळेपण हे या जगातल्या तमाम धर्मसंस्थापकांपेक्षा वेगळं आहे. बुद्ध हे स्वतःला अंतिम कधीही समजत नाही. हे बुद्धाचं माणूसपण आहे, ही बुद्धाची मानवीयता आहे, हे बुद्धाचं विज्ञान आहे. कारण विज्ञानामध्ये एका शोधानंतर दुसरा शोध लागत असतो. पहिल्या शास्त्रज्ञ आपल्या परीनं आपली बौद्धिकता वापरून एका विशिष्ट मर्यादेपर्यंत त्या शोधापर्यंत जातो, तिथे थांबतो आणि आपण सर्व समजून जातो की हा शोध आहे. पण त्यानंतर आलेला दुसरा शास्त्रज्ञ त्या शोधाला पुढे नेत असतो. आणि आजच्या युगाचे, आजच्या काळाचे बुद्ध ही महानायक आहे. 2500 वर्षानंतर हीच त्यांच्या कर्तृत्वाची सर्वात मोठी थोरवी आहे असं तुम्ही आम्ही म्हणू शकतो. बुद्धांनी या देशात सत्यशोधनाची परंपरा सुरू करून दिली आणि मी सांगतो ते अंतिम नाही हे त्यांनी सांगितलं, पण त्यांनी हे सांगितलं असतं की मी सांगतो तेच अंतिम आहे, तर मानव प्राण्याच्या जिज्ञासेला पायबंद बसला असता. मानव प्राण्याची जिज्ञासा कुंठित झाली असती, थांबली असती, तो बौद्धिकतेच्या झेपा घेऊ शकला नसता. बुद्धाला हे अपेक्षित नव्हतं, म्हणून त्यांना प्रवाही असा विचार जो सतत प्रवाहित होणारा आहे तो विचार तुम्हाला आम्हाला दिला. आणि ज्या काळात विज्ञान नावाचा शब्द माहीत नव्हता त्या काळात बुद्ध तुम्हाला आम्हाला विज्ञान सांगत होते. म्हणून जगातील जे तमाम वैज्ञानिक आहेत ते बुद्धाला आपला हिरो मानतात. मी एका MBBS MD doctor संग चर्चा करत होतो, तर ते असं म्हणाले की शरीरशास्त्राचा ज्याला अभ्यास आहे तो बुद्धाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतो. बुद्धाने या शरीरशास्त्राचा अभ्यास करून या शरीरामध्ये जे मन आहे त्या मनाचा अभ्यास जगासमोर मांडला होता. त्या अर्थानं बुद्ध हे विज्ञानाचे सर्जनकर्ता आहेत, सर्जक आहेत.
या बुद्ध विचारांच्या प्रेरणेतूनच जगातील सर्व धर्म अस्तित्वात आलेले आहेत. बुद्ध विचारांची अनेक धर्म संस्थापकांनी जशीच्या तशी कॉपी केली किंवा बुद्ध विचार भ्रष्ट करून आपल्या धर्मामध्ये मांडला. मुद्दा हाच आहे की या जगातली जी एकूण संस्कृती उभी आहे ती वाईट असो, चांगली असो, कशीही असो, त्या त्या काळाचे त्या संस्कृतीला संदर्भ असतील नसतील, ती जगातील कुठल्याही कानाकोपऱ्यातली असो, त्या संस्कृतीला बुद्धाचा स्पर्श आहे. तो सकारात्मक असेल, काही ठिकाणी नकारात्मक असेल, पण बुद्धाशिवाय या जगामध्ये तत्त्वज्ञानाचा विकासच झाला नाही, होऊ शकला नाही. कारण बुद्धांनी सत्य सांगितलं होतं. बुद्धांनी जे सत्य सांगितलं त्यावरच या जगाचं संतुलन उभं आहे. एकीकडे खूप लोक खोटे बोलणारे जर असतील आणि कमी संख्येनं का होईना पण काही लोक सत्य बोलत असतील, तर त्यामुळे खरं आणि खोट्याचा बॅलन्स साधला जातो. बुद्ध असे हे बॅलन्स, या पृथ्वीचा जो बॅलन्स आहे तो बुद्धांनी साधलेला आहे. त्यामुळं फार मोठी युद्ध या जगात येणाऱ्या काळात होणार नाही, कारण बुद्ध विचार आता सगळ्यांना समजू लागलेला आहे. तर आता मी माझ्या विषयाकडे येतो. माझा विषय असा आहे की धम्मक्रांती पुढील आव्हाने आणि उपाय. धम्मक्रांती या शब्दामध्ये दोन शब्द आहेत, धम्म आहे आणि क्रांती आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी धम्म आणि धर्म या दोन गोष्टींची काय तफावत आहे, या दोन गोष्टीमध्ये काय फरक आहे, तो तुम्हाला आम्हाला समजावून सांगितलेला आहे. धर्म ही हतबल मनाच्या माणसांची गरज असते, आहे, असावी किंवा यानंतर सुद्धा राहील. तर असा हा धर्म भीतीपोटी उद्भवला किंवा निर्माण झाला. पण ज्याला धर्म असं म्हणतात, ज्याला पाली भाषेमध्ये धम्म म्हणतात, दोन्हीचे नावं जरी सारखे असले पण या दोन्हीही संज्ञेच्या आशयामध्ये फरक आहे. तो आशयामधला फरक आपण समजून घेतला की धम्म म्हणजे काय आणि धर्म म्हणजे काय याचं विभाजन आपल्याला करता येते. धार्मिक मनुष्य धर्मांध होतो, पण धम्म पाळणारा माणूस धर्मांध होत नाही.
कारण धम्म माणसाला सदसद्विवेक बुद्धी सतत जागृत ठेवण्याची प्रेरणा देतो. त्या अर्थानं धम्म हा विवेकवादी आहे, विवेकाचं अनुसरण करण्याची प्रेरणा देणारा आहे. आणि असा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर येथे आपल्याला दिलेला आहे. कुणी म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचे संविधान लिहिलं आणि त्यांच्या हातून फार मोठं कार्य झालं. ते कदाचित बरोबर असेल, पण मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या निर्मितीनंतर तुम्हाला आम्हाला जो धम्म दिला ते त्यांचं जगाच्या इतिहासातलं सर्वात मोठं ऐतिहासिक असं कार्य आहे. त्यांनी जर तुम्हाला आम्हाला धम्म दिला नसता तर या देशाचा सुद्धा बॅलन्स बिघडला असता. आज संविधानाची पाठराखण करणारे जे लोक आहेत ते आंबेडकरांच्या प्रेरणेतून पुढे येणारे लोक आहेत. ही आंबेडकरांची प्रेरणा समता, बंधुत्व, सामाजिक न्याय या मूल्यातून आलेली आहे. आणि हे मूल्यभान ज्या ज्या लोकांना आहे ते संविधान धोक्यात आहे किंवा हे संविधान आपण वाचवलं पाहिजे असं जाणीवपूर्वक तुम्हाला आम्हाला सांगताना दिसतात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दिला म्हणजे एक धर्म सोडून दुसऱ्या धर्मात जा असा सल्ला आपल्याला दिलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक नवी मूल्य संस्कृती तुमच्या आमच्या समोर ठेवलेली आहे. ही मूल्य संस्कृती या देशातीलच आहे हे मात्र विशेष. ही मूल्य संस्कृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परकीयांकडून आयात केलेली नाही. यालाच मी पर्यायी संस्कृती असं म्हणतो. या देशामध्ये समताविहीन, बंधुत्वविहीन, न्यायविहीन नाव अशी एक संस्कृती या देशामध्ये आजही कार्य करत आहे. या संस्कृतीला आपण ब्राह्मणवादी संस्कृती किंवा मनुवादी संस्कृती असं म्हणतो. या संस्कृतीच्या विरोधात जोरकसपणे कोणी जर लढत असेल तर तुम्ही आणि आम्ही आहोत, आणि या गोष्टीचा आपल्याला अभिमान सुद्धा आहे. तर या नवीन मूल्य संस्कृतीच्या स्वीकारामुळे तुमच्या आमच्यात कुठले बदल घडले हे पाहणं म्हणजे धम्मक्रांतीचा अभ्यास करणं होय.
तुमच्या माझ्यामध्ये जे परिवर्तनाचा आशय आला हे तपासणं म्हणजे धम्मक्रांतीचा अभ्यास करणं होय, धम्मक्रांतीला शब्दांकित करणं होय. तर काय झालं असं नेमकं की धम्मक्रांती या शब्दाला फार महत्त्व प्राप्त झालं? एक छोटंसं उदाहरण घेऊ. म्हणजे महार समुदाय जो या देशातला आहे ना, पूर्वाश्रमीचा महार समुदाय, या महार समुदायानं.